एक गोष्ट मात्र नक्की चुकलीच आहे माझ्याकडनं. मी सांगितलं एक आणि झालं एक. झालं असं की मी काळाराम मंदिराजवळ मीटअप ठेवायचा प्लॅन केला आणि मुळात मला हीच कल्पना नव्हती की तिथे अतिक्रमणचं काम चालू असल्यामुळे तिथे आपल्याला उभंसुद्धा राहता येणार नाही. म्हणून मी एक दिवस आधी लोकेशन चेंज केलं आणि बऱ्याच बायकांना त्रास झाला यामुळे. ज्या ज्या आल्यात त्यांचं मला मेसेजेस आले की ताई आम्ही तुला बघू शकलो नाही, भेटू शकलो नाही, त्याबद्दल माफ कर वगैरे वगैरे. आणि बऱ्याच बायकांना यायचं होतं पण अचानक त्यांच्या घरी पाहुणे आले आणि बऱ्याच काही गोष्टी घडून गेल्या. पण it's okay, तुम्ही रोज व्हिडिओ बघतायत माझं आणि हेच खूप महत्त्वाचं आहे. तर या मीटअपसाठी मी खरंच खूप एक्सायटेड होते आणि मी जवळपास शंभर असे ज्युसेस आणले होते. मला खरंच कळत नव्हतं की मी काय घ्यावं, काय करावं कुणासाठी. कल्पनासुद्धा नव्हती की किती लोकं येतील किंवा जास्त आले तर मी कसं मॅनेज करणार सगळ्या गोष्टी. सो मी रेडी झाले होते आणि आज जे काही मी मेकअप केलेला आहे ना तर ह्या सगळ्या प्रोडक्ट माझ्या स्वतःच्या आहेत. आणि बऱ्याच बायका म्हणत होत्या की ताई तू कोणता मेकअप यूज करते ते प्लीज तुझे पर्सनल प्रोडक्ट दे, तर मी सगळे टॅग करून देईल. सचिननी मला जी वॉच घेतली होती ॲनिव्हर्सरीसाठी ती पण मी टॅग करेल, घातलेलं मंगळसूत्र ते सुद्धा मी टॅग करेल. तर फायनली आम्ही पंचगंगेवरती पोहोचलो होतो आणि I was so excited की लोकांना मी भेटणार आहे आणि फायनली तुम्ही जे मला कॅमेरामध्ये बघतायत आज मी तुम्हाला प्रत्यक्षात भेटणार होते. एक गोष्ट मला शंभर टक्के माहिती आहे की बऱ्याच महिलांना मला भेटायचं आहे आणि बऱ्याच शहरातनं सुद्धा मला मेसेजेस येतात. तर नाशिकमधले स्पेशली मी लोकेशन चेंज केलं होतं ऐन टायमाला, म्हणून बऱ्याच लोकांबरोबर मला माझी भेट झालेली नाही आहे काल. तर सर्वात पहिला ह्या दोघी आल्या होत्या आणि एक तर बाळ अक्षरशः नऊ महिन्याचं घेऊन आली होती. मला खूप कौतुक वाटलं की म्हणजे किती ना अगदी दहा पंधरा मिनटं थांबली असेल ती, बट सिरियसली इतका वेळ काढून त्या बाळाला पहिल्यांदा माझ्यासाठी बाहेर काढलं आणि लिटरली मला ते खूप असं टचिंग झालं. आणि त्यांचे काही प्रश्न होते की वॉच आवर कसा कंप्लीट करायचा किंवा ग्रो कसं करायचं, ह्या बऱ्याच गोष्टीवरती आम्ही नाही का एकत्र मिळून चर्चा केली. यामध्ये त्यांचे बरेच प्रश्न होते की वॉच आवर कसा कंप्लीट करायचा किंवा ग्रो कसं करायचं किंवा ब्रँडशी कसं कनेक्ट करायचं. तर सर्वात मेन पॉईंट मला सध्याच्या स्टेजला असं वाटलं की आधी आपण आपले कंटेंट क रेग्युलर टाकणं महत्त्वाचं आहे आणि ब्रँड आणि वॉच आवर हा सेकंडरी पार्ट झाला, ठीक आहे. तर असे स्टेप बाय स्टेप सगळे येत गेले. सगळ्यांचे एकच प्रश्न की ताई आम्हाला ग्रो करायचं आहे, प्लीज सजेशन दे. तर त्याच्यामध्ये फक्त एकच आहे की मी आज जे काही आहे ना ते शॉर्ट व्हिडिओमुळे आहे. तर मी प्रत्येकांना एकच सजेशन दिलं की तुम्ही शॉर्ट व्हिडिओ करा, शॉर्ट व्हिडिओ करा आणि कधी व्हायरल जाईल हे तुम्हालासुद्धा कल्पना राहणार नाही. ऑटोमॅटिकली आपले व्हिडिओ अचानक एक मोमेंट असा येतो की आपले व्हिडिओ हिट करतात आणि ऑटोमॅटिक ते व्हायरल होतात आणि त्यावेळी वॉच आवर काय तुमचं सगळंच कवर होऊन जातं आणि सबस्क्रायबर बेससुद्धा आपला वाढतो. आणि बघता बघता निशा पण आली होती भेटण्यासाठी. निशा ताई ॲक्च्युली त्या मोठ्या आहेत माझ्यापेक्षा आणि लास्ट टाईम मी निशा बोलले होते म्हणून मला खूप लोकांनी ट्रोल केलं होतं. सो माझं काही कुणाला हर्ट करायचा हेतू नव्हता. सो त्या आल्या होत्या आणि त्यांचा आज वाढदिवस आहे बाय the way. तर हॅपी बर्थडे निशाताई आणि thank you so much. तुम्ही आल्यानंतर आम्ही बराच गप्पा मारल्या, बराच म्हणजे वेळ आम्ही एन्जॉय पण केला आणि एक सिरियस टॉपिकवरनं एकदम कॉमेडी वेमध्ये आम्ही एकदम छान एन्जॉय पण केला. बऱ्याच गोष्टी झाल्या आणि त्यांना भेटल्यानंतर खरंच एक वेगळीच एनर्जी आली होती. आणि सगळेच फॉलोअर्स इतक्या लांबून आल्या. वैष्णवीच्या स्कूलच्या टीचर्स पण इथे होत्या, त्या खूप सपोर्टिव्ह आहे, त्यांचं पण चॅनल आहे, सगळ्यांचे इथे चॅनल होते. आणि
गडबडीत
असू दे साऊथ.
सया मला वन टू म्हणा.
One two three start.
तर आम्ही बघा सगळ्या जणी बसलेलो आहोत. तर मला अजून एक आमचे सबस्क्रायबर आले म्हणजे नम्रताचे.
Hi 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 Apeksha. Oh my God. या
बसा ना.
शोधत शोधत आली.
तर ना काय झालं, बऱ्याचशा लोकांना असं ना व्यवस्थित थोडाफार ऍड्रेस जरा हे हो झाला, तर तरी पण बऱ्यापैकी भरपूर जण तिला भेटून गेले. तर काय वाटतंय तुला, आज तू आली, सगळेजण भेटताय तुला, कसं वाटतंय?
मला म्हणजे सी मी तुमच्या सर्वांना कमेंट थ्रू तर बघतेच, पण माझ्यासाठी नाही का असं काही कनेक्शन फील होतं मला, ऑब्व्हियसली होतं.
म्हणजे तिला खूप आनंद होतोय, म्हणजे तिला सिरियस इतका आनंद होतोय का आपल्यासाठी जण एवढं भेटायला आले.
नाही, मला ना असं हे म्हणजे मेन मुद्दा हा आहे की जे पण कोणी येत आहेत ना, तर मला माहिती की ते मला ओळखतात, ठीक आहे, म्हणून मला असं हे नाही होते की यार मी कसं बोलू किंवा नाही का अशी लाज नाही वाटत आहे.
हम्म ओळखतात,
जे पण आले हा हे आपलेच आहे आणि हे मला पर्सनली ओळखतात, मी हा ते एक कॉन्फिडन्स आहे, म्हणजे भारी वाटतंय की नाही चला ठीक आहे आपल्याला लोक एवढा वेळ काढून येत आहेत म्हणून.
हे आपलेच आहे बुवा असं वाटतंय. येस येस. तर नाही, तिचा आनंद बघून तुम्हाला वाटलंच असेल ती खरंच खूप उत्साही आहे आणि एवढे जण तिला लांबून भेटायला येत आहेत,
आवाज बसलेला आहे.
नाही तर मी इतक्या वेळ
म्हणजे ती पण इमोशनल झाली, दोन तीन वेळेस झाली असेल ती इमोशनल, कारण की एवढ्या दुरून लांबून येतात भेटायला तर एक आनंद वेगळाच असतो आपला. तर
एक ताई तर लिटरली त्यांचा मुलगा पहिल्यांदाच त्यांनी घराच्या बाहेर काढला होता. आता आहे त्या आपल्या व्हिडिओमध्ये स्टार्टिंगलाच, इतकूसाक बेबी आहे आणि त्यांनी पहिल्यांदा आणि फक्त मीटअपसाठी एवढा वेळ काढून त्यांनी बाळाला ऑटोमध्ये घेऊन आलं.
बापरे बापरे,
ते एक शॉकिंग होतं की म्हणजे लिटरली आपण घराघरामध्ये पोहोचलोय आणि लोकांचं प्रेम, ठीक आहे सगळ्यांना येणं तेवढं शक्य नाहीये, मला तेवढं पण मान्य, पण तुम्ही बघताय मला ह्यामध्ये सुद्धा व्हिडिओमध्ये तरी ते पण खूप मोठी गोष्ट आहे.
आपल्या प्रती. <laughs>
फ्लाइंग कलरला आहे का तुम्ही?
खूपच आपलं मी तुम्हाला हे केलेलं
होय.
भेटले बॉय.
जा आता, बस झाला ते एवढा. या मीटअपमध्ये ना तुम्हाला बरेच लोक क मध्येच जास्त आणि मध्येच कमी दिसत आहे, कारण की सगळे आपापल्या टायमिंगनुसार थोडा थोड्या वेळासाठी भेटून गेलेत. तर मी इंस्टाग्रामच्या एका पेजवरनं एक ज्वेलरी ऑर्डर केल्या होत्या, by the way customise jewellery होत्या सगळ्या. तर त्या मी कधी वेअर करेल माहिती नाही आहे, पण जेव्हा केव्हा करेल मी नक्कीच तुम्हाला शेअर करेल. बरेच लोक लांबून लांबून सिन्नरवरून आले आणि बरेच मला खूप भारी वाटलं की नाही का ह्या तर स्वतःचा बिझनेस त्यांनी त्यांच्या यूट्यूबच्या चॅनलवरनं ग्रो केला, त्याचंही मला कौतुक. त्यांनी मला खूप छान असे वाणाच्या गोष्टी दिलेल्या आहेत वाण देण्यासाठी. तर खूप छान वाटलं मला सगळ्यांना प्रत्यक्षात भेटून आणि मला इतकं भारी वाटलं की सगळ्या महिला काहीतरी करण्यासाठी इच्छुक आहे आपल्या करिअरसाठी. तर तुम्हीसुद्धा आता दोन हजार सव्वीस येत आहे आणि काहीतरी करा. माझी भयानक लेवलला इच्छा आहे, ज्या ज्या मला भेटल्या त्यांना माहिती आहे की यामध्ये करिअर करणं थोडंसं डिफिकल्ट आहे, पण एकदा झालं की खूप सुंदर आहे. ठरवल्याप्रमाणे सगळं काही झालं, ह्याचं खूप आनंद होतो आहे. मला आरती माझ्या फॉलोवर्ससोबत करायची होती, ही माझ्यासाठी खूप सुंदर, म्हणजे म्हणतो ना आपण दोन हजार पंचवीसचा जो शेवट मी करत आहे तो खूप सुंदर झाला आहे आणि स्टार्टिंगसुद्धा खूपच छान झाली होती. आणि सगळं हे काही नाही का माझ्या फॉलोवर्समुळे होत आहे. आता राहिला प्रश्न सांगली, सातारा, लातूर, छत्रपती संभाजीनगर आणि बरेच असे शहर आहेत, पंढरपूर आहे, बरेच बरेच शहर आहे, प्रत्येक ठिकाणावरून मला बोलवत आहेत. कोल्हापूरला येत्या मे महिन्यामध्ये मीटअप असणार आहे आणि संभाजीनगरला सुद्धा मेमध्येच असणार आहे. डेट मी तुम्हाला नक्कीच आधी कळवेल. आणि हा राहिला प्रश्न नाशिकमध्ये, तर बऱ्याच लोकांना मला भेटायचं आहे आणि मलाही त्यांना भेटायचं आहे. तर नाशिक मी बाय the way एप्रिलच्या फर्स्ट वीकमध्ये सोडते, तर त्याआधी पुन्हा आपण एखाद्या चांगल्या ठिकाणी मीटअप ठेवूया जिथे आपल्याला व्यवस्थित गप्पा मारता येईल आणि तुम्हाला मला शोधणंसुद्धा फार डिफिकल्ट. मला नाचायला येत नाही, पण निशा ताईला मी जेव्हा जेव्हा भेटले तेव्हा त्यांनी नाचवलंच आहे आणि माझ्याबरोबर सगळ्या फॉलोवर्सला सुद्धा.
माझं चुकलं असेल.